हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे आणि रोज सारखंच सकाळची कामं करायचं चालू आहे, गडबड गोंधळ चालू आहे. अं, सगळा किचन ओटा साफ वगैरे करून घेतलेला आहे. इथे कॉफी ठेवली माझ्यासाठी, दूध वगैरे तापून झालेलं आहे आणि अं, तृषा तृषाचं आवरून झालेलं आहे, तिची बाहेर तिकडे मस्ती चालू आहे. आणि रात्री आपण बिर्याणी बनवली होती, तर ते बिर्याणी थोडीशी उरलेली, ती बिर्याणी पण आहे, गरम वगैरे करायची आहे ती बिर्याणी. म्हटलं आधी छानपैकी निवांत बसून आहे ना कॉफी घेऊ. कॉफी घेतली ना की जरा फ्रेश वाटतं, कारण सकाळची धावपळच होती, उठल्या उठल्या आंघोळ झाडून फरची देवपूजा हे ते, मग त्याच्यात कॉफी व्हायला वेळ मिळत नाही. त्याच्या मागे एक पाठोपाठ एक कामं करत गेलं ना की मग असं बॅटरी लो झाल्यासारखं होतं. त्याच्यामुळे थोडंसं कॉफी घेतली ना, दोन तीन घोटका होईना तरी पण जरा असं छान वाटतं. बनाना आणायचं आहे येताना, बनाना आणा नक्की, संपलं आता.
हे
ए, इथं
<laughs> मी जसं तिला करते ना तसं तुम्हाला कर. ते बाबू पप्पा गाडी आणतात ना. नको त्या टेम्पोत कुठं जाते तू, टेम्पोत कुठं जाते, गाडी घेऊन येतात. अरे ते टेम्पोत नको तृषा, ते बघ ते कसं पाणी गळतंय, ते बघ ते बघ, हाय का गळालं का पाणी?
नको. मला जायचं.
अरे पप्पा कार घेऊन लगेच येणार आहेत, स्विफ्ट आणायला चाललेत आपले स्विफ्ट काकांकडे आहे ना, ते मग लगेच आणतात, टू मिनिट मध्ये तर लगेच येणार हा टेम्पो लावून. हम्म हा कोणती माशी आहे? गांधीन माशी.
दांडी
का हिला चावली होती, तिथं आली होती एक माशी. ती काय करती, स्लाईडच्या खालनं आहे ना तिचं ते घर बनवती मातीचं, आणि मग तिथं मध्ये चावती. आता परत बघायला लागणार आहे, कारण तिथं ती फिरती ती माशी. कदाचित घर बनवलंय की जागा शोधते असं काहीतरी असेल. हिला खूप जोरात चावली होती, गेल्या वर्षी चावली होती तिला पायाला. पायाला चावली होती का हाताला चावली होती ग?
पायाला
पायाला चावली होती ना, तिकडे चावली होती. हम्म ठेव. बसचा बघ किती सुंदर आवाज येतो, किती.
कोणाला?
डॉगी बघ चप्पा कशा खातो बिचारा. <laughs> काय असेल काय झालं तरी.
कोणी दिलं तुला बघ काय दिलं?
हॅलो <laughs> बनाना तरी खाऊन झालेलं नाही, पटकन खा, ओरडायला लावू नकोस मला सकाळ सकाळ.
पण मी ओरडायला नाही लावत मम्मा.
मग पप्पा आले तरी तुझं खाऊन झालंय का? आवर पटकन.
काय
ते नाही
काय लाव?
बाथरूमचं ते.
हो, डोर क्लोज करेल मी. चल चप्पल घाल.
तू
अरे झोका कुठं खेळती वेडी पोरगी, काही मला कळत नाही. घे बॅग तुझी. हम्म
तू पकड ना. पप्पा पकड. पप्पा
पप्पा फोनवर बोलते.
तू पकड.
मी कशाला बघू आता, तुला गाडीत जायचं, मी येणार आहे का तुझ्यासोबत?
मग तो गाडी ठेवू ना.
धरा आळशी पोरगी. तू पकड म्हणते बॅग.
ते नसते का चिप्स ते बनव.
बटाट्याचे चिप्स बनव.
हा दे ना बनवून.
आता तू क्लासला तर जा, आल्यावरती बनव मग बटाट्याचे चिप्स
चिप्स बनव ना.
आल्यावरती. बाय.
आता बनव मम्मा.
बर
हा. बाय.
गेली एकदाशी क्लासला, लय बडबड बडबड चालू असते तिची. बिर्याणी होती रात्रीची, त्याचा छान नाश्ता करून घेतलाय आम्ही दोघांनी पण. आणि आता स्वयंपाकाला तर म्हणले काहीच नको बनवू, मी जेवणार नाहीये. आणि मी पण एकदा खाल्ल्यावरती नको वाटतं मग, त्याच्यामुळे म्हणलं बनाना वगैरे घेऊन या, भूक लागल्यावरती होतं खायला. आणि करू वाटलंच दुपारी तर मग काहीतरी आपलं खिचडी भात वगैरे काय करता येईल. स्वयंपाक नाही आज, घरातली तशी सगळी कामं आवरलीत, पण लाईट नाही आहे. त्यातली त्यात वायफाय म्हणजे इन्व्हर्टर पण बंद पडले, त्याच्यामुळे वायफाय नाही आहे. ब्लॉग आज अपलोड झाला नाही आपला. मी एडिटिंग वगैरे सगळं करून ठेवलं होतं, डाउनलोड करून झाला होता, पण लाईट नाही, वायफाय नाही, त्याच्यामुळं अपलोड झाला नाही तो. आता काहीच काम नाही, काहीच काम नाही, सगळं काही काम झालेलं आहे. आता मी माझं पेंटिंग करत बसणार आहे. दूध घे, दूध शौर्य, दूध घे. हम्म <laughs> चला दूधवाले बाबा आले, दूध घेऊयात. बऱ्याच जणांनी घर साफ केले. आता ती दिसली होती शौर्याची मम्मी, तिने घर साफ केले, सगळा कचरा जाळत होती बाहेर ती. दही बाबांचं घरी बनवलेलं असतं, त्याच्यामुळे दही पण घेतलंय मी, दहा रुपयाचं दही आहे, बास होतं. आणि मग दूध, दूध तर खूपच भारी, दुधाला साई इतकी छान येते ना, दरवेळेस मी तुम्हाला दाखवते, खूप मस्त. तर आता तृषासाठी ना मला रेसिपी जरा शूट करायची होती आपल्या मिनी ब्लॉगसाठी, आणि तृषासाठी मी ती बनवणारच होते, आधी खूपदा बनवली, तर त्याची सगळी तयारी केली होती मी. शूट झाले मिनी ब्लॉगचं थोडंसं, अजून बाकीची प्रोसेस बाकी आहे. तर तिच्यासाठी ना मी हुलगा राईस बनवणार आहे. तर हा मी शक्यतो आहे ना पावसाळ्यामध्ये तिच्यासाठी बनवत असते, कारण वातावरण खूप खराब असतं थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये जास्त करून तिला हुलगा राईस मी देत नाही, पण पावसाळा आणि हिवाळा लागला ना तर देत असते. आणि सध्या वातावरण तसंच आहे, उन्हाळ्यात पाऊस पडतोय, बाहेर सगळं असं वातावरणच मिक्स झालेलं आहे आणि थंड थंड पण आहे जरा वातावरणात सगळीकडे. त्याच्यामुळे म्हटलं हुलगी अवेलेबल होते, छान मोडाचे, तर तिच्यासाठी ते बनवावे. याची रेसिपी तुम्हाला मी आपल्या मिनी ब्लॉगला, आपल्या यूट्यूब चॅनल सॉरी इंस्टाग्रामला अकाउंटला तुम्ही बघा याची रेसिपी, त्याच्यात मी सगळं सांगणार आहे. तर त्याचीच प्रोसेस चालू आहे सगळी.
हे आपल्या घरचं तूप आता तिच्यासाठी बनवून ठेवते, कारण ती येईलच क्लासवरून, तोपर्यंत छान गाळ होऊन खिचडी शिजवून थंड होईल जरा मीडियम, मग आल्यावरती तिला देता येईल.
A A A
A apple
A A A apple, B B ball, C क cat, D dog dog, A elephant, F for fish, G dragon,
cat D ड काय नाही रे, झालं काय? F for fish, G ग ग जी ग ग
G G gun. कुठे बाबा कुठे चालला?
हम्म
आणि मग पप्पा म्हणले इथेच आणि मग ना तेव्हा म्हणलं तुझी बाबा कुठे आहे असं.
हम्म अशी म्हणतोय
आणि ना ना काल ना काय म्हणतो तुषा दीदी तुषा दीदी असं म्हणत होता.
तुला.
हा मला काय मग त्याला काय घ्यायचं ते हे नसतं.
अरे वा.
तुषा दीदी तुषा दीदी असं म्हणतो.
हम्म
मला नाही सारखे पर्स घ्यायचे,
पडली होती ना बेडच्या खाली.
मला नाही सारखं घ्यायचे.
बर, कोण देत होत रे मला त्रास येऊन, कोण गुदगुली करत होत? मस्तपैकी इव्हिनिंगचा टायमिंग आहे. मी इथे चहा ठेवलाय. ऋषाला आज टोस्ट खाऊ वाटलेत. मी ना टोस्टचे पुड्या मागवले होते, तर तिला पण खाऊ वाटले टोस्ट. तिला शक्यतो मी देत नाही चहा बिस्किट टोस्ट हे काहीच देत नाही, पण आता तिने मागितले. तर काय काय होतं ते सगळं चाळीतली मुलं आहेत ना, ते मग देतात त्यांच्या आई वडील इव्हिनिंगला चहा दूध देतील किंवा मग चहा बिस्किट चहा खारी असं काहीतरी. मग तिला पण वाटतं की ही का आपल्याला देत नाही, हिने पण आपल्याला दिलं पाहिजे. मग ठीक आहे, आज तिला मी देणार आहे. नाहीतर तुम्ही मोस्टली बघितलंच असेल, नाहीच आहे तिला हे कोणत्याच गोष्टी तिला आपण देत नाही. तर आज ठीक आहे, तिला मागितले तिने, तर तिच्यासाठी पण मी घेतलेला आहे कप. पण हे काही मुलांसाठी बरोबर नाही आहे. बाबू काय करतेस? कोणाला नाटक येतंय खूप खूप नाटक कोणाला जमतंय, कोण बघतंय हळू चोरून चोरून. चालले मी, जाऊ दे. आ कोणी बघितलं?
मम्मा मी फिरलेला आले होती ना गल्ली पप्पाला आले तिथे शर्टेला
हम्म नाही, कॅट नाही घ्यायची, माहिती ना तुला. मग नाही बाई, मग भेळ बनवू आपण आता.
मला घ्यायचं आधी कशा घेते फक्त मला फक्त नाही घेते ना
इव्हिनिंगचा टायमिंग आहे. ऋषाचं स्टडी वगैरे सगळं झालं. मिरच्या तळती इथे, कारण आपल्याला भेळ बनवायची आहे. भेळ मस्तपैकी ते भेळ घेतली आहे, लिंबू पिळलंय त्याच्यात मी, आणि टोमॅटो कांदा कट केलाय. मी त्यांना तळलेल्या मिरच्या खायच्या होत्या, सो इथं मी मिरची तळतीये. त्याला माउथ नको लावा तृषा, पी वगैरे नको घेऊ, नाहीतर तो हे करल, चाटेल वगैरे. बघ कसं बघतोय बघ. तुला खायची भेळ
असं बघतो नाही मी नको
थोडी? थोडी पण नाही खायची का?
बघ मम्मा.
मग लाईट नाही यायची.
येईल पाऊस थोडा. या टायमाला रोज आभाळ येते पण.
तो बसले. कोण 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 दिला कसे कसे कसे
त्याला फक्त जास्त दाबू नकोस हा.
नाही.
हम्म.
बघ बघ कशी नेल.
हम्म.
बेबी झाला बेबी.
<laughs> पण रुमाल कशाला पाहिजे? आता हँडवॉश करून टू मिनिट फिनिश करून मग
सत्य बोल ना.
मग
जायचं.
हॅलो,
नाही नको ना अंडा अंडा नको ना बनाना
मग
किती वाला वो छह सौ रुपये.
दे
बनाना पप्पांनी आणलाच नाही.
मला नाही खायचं ते.
आणल्यावरती बनाना खाऊ, आणल्यावरती बनाना खाऊ ना.
हाँ ठीक है, मैं क्या शाम को सात बजे आता है, मैं वो तब
नाही.
कॅट दिली का त्याची? कॅट दिली का तू?
उधर आते.
हा
हाँ मैं आता हूँ शाम को, नहीं तो मेरे को सात बजे कॉल कर, मैं नहीं आता.
कॅट दिली का त्याची?
हा दोन रुपये होता.
शौर्य कुठं क्लासला गेला का? बॅग घेऊन कुठे गेला?
नाही, बॅग घेऊन असंच हिंडायले,
हम्म.
त्याच्यासाठी बॅग आणली.
ते काढ पायपूस नाही, खेळ मग ते स्लाइड. मागे बघ किती रेन येणार आहे आता कालसारखा.
मी भिजू मग?
नाही नाही नाही, मी भिजू का मग? <laughs>
पण सांगणार पण बिझी का लगेच.
थांब बाबा, मी काढते. ए, आपण दोघं खेळू,
पण का सांगा आता डायरेक्ट
आ?
आपण दोघे खेळू.
पप्पांकडे ड्रायव्हर असतील का?
हा?
पप्पांका ड्रायव्हर काय माहिती, विचारा ना फोन करून.
आता कुठं पप्पा इकडे, पप्पा इकडे, तुला काहीतरी होतं.
सायकलवर टाक. मधमाशी ते गांधी माशी होती.
गांधी माशी होती तिथं.
बरं बसले काय खालून खालून बसले काय?
हम्म? हा, मी तुम्हाला सांगणार होते, विसरून गेले.
ते स्प्रे कुठे?
गांधी माशी होती.
स्प्रे कुठे ते बाबा बसून होते
स्प्रे संपला मारून मारून. दर इकडे कधी पण चावू शकते ती.
मला खायचं
वन बाईट खा चल.
नाही, मला नाही खायचं. मला तू नाही जास्त देते, थोडं थोडं नाही देत, तू जास्त भरून देते प्लेट.
नाही, थोडंच देते चल. थोडं थोडं देते.
काल पण मला तू तुम्हाला अख्खं ते फिनिश करून घ्यायचं तुझ्या तुझ्या ह्यांनी.
<laughs>
हा, तू पण आत्ता देणार आहे अख्खं.
नाही, सगळं नाही देणार, थोडंच देते चल.
तू अख्खं देणार म्हणजे तू अख्खं देणार आहे, मी नाही येणार आहे.
मी चारते चल. बर चल. <laughs>
तू नाही.
ब्लॅक ब्लॅक झाली, त्याच्यात पाऊस आहे, पाणी.
हा, जे असं क्लाउड दिसतात ना ब्लॅक ब्लॅक, त्याच्यात पाणी असतं बरं.
तिथे ब्लॅक आहे का?
हा
तुझ्या ना मग ते बघ बाबा, तिथं पण ब्लॅक आहे.
हम्म
<laughs>
ते पडणार पाणी.
रात्री किती घाबरली होती ती. तिला वाटलं आता पाणी भरणार आहे आपल्या घरात.
हम्म, आता मला पण वाटतं जास्त पाऊस येऊ लागला तर.
त्याला हात नको लावते, तर चप्पल आहे.
हाँ, दो दो एक पैंतीस और दो दो पैंतीस.
काय
ठीक है, अभी देते. मैं भी अभी थांब थांब, मला नाही माहिती ग, मी बघून करते.
गप्पा बसा.
असं नाही, असं नको, थांब, हे उलट केलं बाबा, असं करा
लवकर या.
आलो आठ वाजेपर्यंत,
असं.
हा हा.
ठीक आहे,
आठ साडेआठ किंवा
ओके.
हा येतात दादा अकरा बारा. या लवकर, राऊंड मारायला जाऊ मग, बोर झालंय.
आता
या लवकर, आवडतो.
आता कसं?
तृषा, अय तृषा, मामा आलाय बघ. परशु कुठे आहे? आला का नाही? गेला का नाही? आदित्य गेला, परशु नाही गेला.
नाही.
हा थांब एक मिनिट.
तू पण चाललास का? मस्ती करू नको म्हणतो चाललास. तिला रडायला आता आम्ही नाही.
कोण? तिला जागा पुरत असली तर पाठवा.
नाही नाही, ती लई येड्यासारखी करते मग.
गाडीवरती बसायला असेल जागा तर पाठवा.
मग ते दोघं सोबत गेले का भांडणं लागते दोघांचे. <laughs> त्याच्यामुळे एकाला पाठवा लागते आणि एकाला नाही.
किती उशीर केला हो, एकटीच बसले मी किती वेळची. तृषा नाही ना, लाईट नाही, ती नाही. काय करते आता?
आपली शिडी कुठे माहिती तुला शिडी?
शिडी इथं बाहेर टाकलेली होती ना, इथेच उभी करून ठेवलेली का टाकलेली?
हा, कुठं
कशाला?
सांग तू उद्या.
आपल्या गाड्या
हा, येणार नाही काय माहिती आता.
गाड्या.
ते असंच एकदा दलिंदरी लागली की.
हा ना, तेच होतं.
बुड्डी ताई आहेत का? आई तृषा पप्पांकडे ना, आदित्य पण गेलाय ना.
हा, हॅलो हॅलो हॅलो
नाही ना रे, माझा पण कट नाही झाला का आता बोलता बोलता?
हॅलो. हा
तिथे पुढे गेल्यावर करा ना
हा, बोल ना.
मिलन, पुढे गेल्यावरती करा, इथं रेंज नाही आपल्याला बाहेर.
हा, बोल ना.
काय म्हणतात?
आता अरे आता कुठं जायचं तू?
तृषा पप्पांकडे ऋषिकेश तिला घ्यायला आलेला आणि पोरं पण गेलेत, नीरज परशु ते सॉरी आदित्य आणि परशु तिच्यासोबत तिकडे खेळायला. आता आम्ही चाललोय गावामध्ये. तुम्हाला एक मला एक बस ना. भुर्जी वगैरे नाही घेतलं?
सांग ना.
मला नको, तुम्हाला बघा.
मला पण नको.
नको मग मासा, फक्त मासा खायचा का?
हा
मग तीन घ्या.
ठीक.
हम्म, जर मी खाल्ला तर.
बापरे, गाड्यांचा लय आवाज येतोय. इथं मासे घ्यायला आलोय आपण. मगाशीच मिलनचं माझं बोलणं झालं होतं, तर म्हटले काही स्वयंपाक नको, कारण भेळ वगैरे खाल्ल्यामुळे ना भूक नाही, त्याच्यामुळे म्हटले फक्त फिश घेऊ आपण. तर इथे गरमागरम जिलेबी असतेच, मला मला खूप आवडते गरम जिलेबी. म्हटलं थोडीशीच घ्या, एक दहा वीस रुपयाची, कारण जास्त घेतली ना ती खाल्ल्या जात नाही. मग तिकडे आता फिश बनवायला सांगितले. खूप टेस्टी, इतके टेस्टी फिश असतात ना, खूप मस्त. आणि गरमागरम जिलेबी गरम आहे ना, कितीची घेऊ? वा वा, खूप गरम जिलेबी आहे, कारण ते गरम गरमच काढत असतात, काढून ठेवत नाहीत ते. पावसात भिजायचे. चला चला पटकन, चला पटकन, खेटून घ्या ना थोडीशी, नाही येणार.
हम्म.
बघ ती बघ. बापरे, लावते काच पाऊस.
चला आयो.
चला पटकन बसा. फोन करते तुम्हाला यायचं असलं तर, फोन करते येणार असेल तर. आई, लईच तमाशा आहे मिलन आपला. काय केलं?
काय नाही.
लाईट आला बरं वाटते.
पप्पा, मम्मीचं
हम्म.
आता जायची नाही ना,
तर नेट चालतं.
नाही. हा.
अरे चली
मम्मीचा नेट चालतो म्हणते.
रे चली नको.
बरं ना, टेस्ट कर फिश.
मी आहे ना, बाबा का पण फिश फिश होता.
अरे थोडा. हा, बाबाकडे फिश होता का?
हा हा, ते बघ, खायला लय घाण लागत, लय घाण लागत.
<laughs> हम्म,
किती आहे बघ रे. वन टू थ्री थ्री. हा कसला फिश आहे?
मला, तृषाला, पप्पाला.
मला नको.